पागल सी ख्वाहिशें, खुशियों की वजह. कल केली ज्यांची गुलामी तेच करती आता सलामी. हा चमत्कार घटनेचा. ए बबड्या, ए पोल्या, ए पोल्या. हल्ला मचा रही है पागल सी ख्वाहिशें, खुशियों की मिली है वजह. कल केली ज्यांची गुलामी तेच करती चमत्कार घटनेचा. कल कभी सुना हल्ला मचा रही है पागल सी ख्वाहिशें. तू चांगले हातपाय स्वच्छ धू बघा, आता सांगायले तुला. मला ताण देऊ नको, मोबाईलचं काय गरज नाही, अभ्यास कर अभ्यास. अबकस काय गरज आहे मोबाईलची, टीव्हीची तुला सांग बरं. कोमलताई नमस्कार. नमस्कार नेहाताई, जेवण चालू आहे का नाही? स्वयंपाक बनवती, आज लेट झाला स्वयंपाक बनवायला. जेवण झालं का नेहाताई? स्वयंपाक बनवणं चालू आहे. तुमचे झाले का स्वयंपाक सगळ्यांचे? आज पहिलं कामावरलं थोडासा आराम केला असता, स्वयंपाक राहिला. आपले कर्म आपल्यालाच भोगावे लागतात. काल केली ज्यांची गुलामी तेच करी. माझं जेवण चालू आहे. हो का बाबो, माझा कधी होणार स्वयंपाक, कधी होणार जेवण?
रही है पागल सी ख्वाहिशें, मिली है खुशियों की. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. नेहाताई, काय लागलं की मला लई लागलं परत. काय बनवलं जेवायला स्पेशल नेहाताई? स्पेशल काय बनवलं सांग आज. आज आज हे आहे ना, आज पोळा, पण नागपंचमी आहे. हो, नागपंचमी, नागपंचमी आहे आज, नागपंचमी. आमच्या गावाला मस्त सण करतात, जे करणारे असतात ते. नाही करणार नाही करत, पण करणारे करतात मस्तपैकी सण. चरणी हे पागल सी ख्वाहिशें, तुझको जुनून सा. चला खाली या. मिस कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी काय नाही, मस्त बटाट्याची भाजी बनवणार आहे एक, बाकी काहीच नाही बनवणार. भूक लागली ग, लय भूक लागली माहिती आहे. नाही भेटत खायला, भूक लागली त्याची. कुछ तो जुनून सा, कुछ तो. Thank you supporting comment.
हॅलो, नमस्कार, जय भीम, जय शिवराय सगळ्यांना स्वागत आहे लाईव्हमध्ये. हॅलो, जय भीम ताई, जय भीम भगवान दादा, कसे आहेत तुम्ही? झाला का चहा पाणी जेवण? करुणा ताईची बहीण कोमल ताई, जय शिवराय, जय शंभूराजे. हाय, नमस्कार दादा, कसे आहेत तुम्ही? जेवण झालं का कोमल दादा? भगवान दादा सपोर्टिंग कमेंट, thank you. Koel दादा जय भीम, भगवान दादा जय भीम. जेवण सांगा, झालं का नाही? नाही तर मीच विचारते. मी तर बनवत आहे. या जेवायला. कोणाकोणाला भूक लागली त्यांनी सांगा आणि नक्की या जेवायला. मला काय छान स्वयंपाक येतो.
दिल की कोई तो खुशियों की मिली है वफा, एखाद्या वेळेस गरीबाच्या लाईव्हला या ताई. हो भगवान दादा, नक्की नक्की. असं का बरं गरीबाच्या म्हणता? हा, येऊच येऊच, नक्की नक्की. मला टाइम सांगा ना जरा. भगवान दादा, टाइम सांगा ना मला प्लीज. ही पार्टी पार्टी पार्टी. हो हो, देऊ देऊ देऊ, पार्टी देऊच ना. पार्टीमध्ये पेढे. तुम्ही आता गाडी घेतली? हो हो, घेतली घेतली. देऊ देऊ किड्स. तुम्ही सांगा कधी रात्री यावं. रात्री माझी लाईव्ह असते ना. तुमचे टाइम सांगा, रात्री नाही, टाइम सांगा मला. येऊत येऊत. नुसतेच पेढे, वा. काय पाहिजे म्हणून सांगा. नुसतेच पेढे काय पाहिजे सांगा. ओळखलं का? नाही, सांगा कोण आहे. ओळखायला काय ना, मी ओळखते लगेच, पण तुम्ही सांगलं तर बेस्ट होईल. तुम्ही सांगलं तर लय बेस्ट होईल. ओळखायला काय ना, मी ओळखते. तुझको चुना सा कुछ पागलपन. आम्हाला पार्टी पाहिजे मंगळवारी, जे आपल्या इकडली. बरं बरं, ठीक आहे ठीक आहे. देऊ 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 देऊ. ओळखलं ओळखलं, बोला किड्स दादा, बोला बोला. नागेश मी बोला बोला. बोलण्यावर ओळखत असते मी. बोला बोला.
हातच काऊन दुखायला की लई. ओळखलं का नागेश दादा? Okay, yes. हा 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 नाव कोण बदलले आयडीचं सगळं का दुसरी आयडी आहे? प्रत्येकाचे ओढ लिहायचे वेगळे असतात ना, म्हणून ओळखू येते लगेच. येतो कामावर आहे. ओके भगवान दादा, आठ वाजता कितीला असते लाईव्ह संध्याकाळी ते सांगा ना. रात्री तर माझी पण असते साडेनऊच्या नंतर. तर तुम्ही टाइम सांगा मला, वेळात वेळ काढून येते. न्यू चॅनल ओपन करतो. ओके ओके, न्यू चॅनल आहे का? गावाकडले वांगे आहेत बघा, फ्रीज मध्ये ठेवले होते. पनीरची बनवायची होती रात्री आठ वाजता. बरं ठीक आहे, येते अर्धा एक तास येते येते अर्धा तास येते. पाहू नका करू, परभणीला चाललो. हो का परभणीला? नागेश दादा, मग हॉटेल वगैरे चालू आहे का कसं? गावाकडे कधी आल्या होत्या? नाही, गावाकडे आले नाही. गावाकडून किती फोन यायले. अगं कोमल पार्टी दे. सगळ्यांनी फोन केलं मला, एवढी महागाडी घेतली सण पार्टी तर द्या मला. म्हटलं हे चालू आहे का नाही नागेश दादा? कुछ तो हॉटेल चालू आहे का नाही नागेश दादा? आपली बरेच दिवसांना भेट झाली. हा, रात्री आले होते. नाही नाही नाही, रोजच होती. हॉटेल नाही रे, petrol pump. Sorry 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 sorry, तुमची I D मी स्क्रीनशॉट काढून घेतलाय. सॉरी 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 सॉरी, हॉटेलच आलं बरं का. हे कसं कामाच्या याच्यामधून ना वेळच हे होतो माहितीये. हॉटेल नाही, नाही नाही हॉटेल. हो हो हो, आता कळालं. कामातून वेळच नाही भेटत ना नागेश दादा, लक्षात बी राहत नाही लई. कोणाचे फोन आले होते, सगळ्यांनी फोन केले. अरे नाम चेंजिंग करायचं आय डीचं ओल्ड. हा ओके ओके नागेश दादा.
म्हणजे कशा शब्दाने ओळखू येतं आपल्याला, पण मिस्टेक, गलती से मिस्टेक. गणेश कुठे? कोण गणेश? अभिनंदन अभिनंदन परशुदादा, कसा आहेस तू? अभिनंदन आरती ताई. चुकून आरती ताईची लाईव्ह नाही, कोमल ताईची लाईव्ह आहे. चुकून आले का परशु दादा? काय मजा करतो माझ्यासोबत तू. अभिनंदन आरती ताई. मी पण म्हणलं ना अभिनंदन आरती ताई. अरे हा यार, मला तुझं नाव आरतीच वाटलं, माझी गाडी घेतली म्हणून अभिनंदन. तुम्ही म्हणले ना आरती ताई अभिनंदन, मी पण म्हणलं आरती ताई अभिनंदन, कारण ताईनी पण घर घेतलंय ना परशु दादा, म्हणून तिचं रिटर्न अभिनंदन तुझ्याच याने. झालं का जेवण वगैरे? आपल्या तिकडूनच घेतली डिग्यातून. परशु दादा डिग्यातूनच घेतली. खूप दिवसानंतर अनुना लाईव्ह म्हणून ना विसरलो, बापरे. असू द्या, होत, काय प्रॉब्लेम नाही. अभिनंदन परत एकदा, thank you. आरती ताईने पण घर घेतलं ना, छान वाटलं. आम्ही दोघींनी मला वाटतं एका दिवशी, तिने पण आणि मी पण. तर सुद्धा आता जेवण झालं का? नाही, कामावर असतील ना?
चला लाईक करा, कमेंट करा. दोघी बेस्ट मैत्रिणी आहेत ना, म्हणून एका दिवशी घेतले असणार प्लॅन करून. अ, नाही नाही, तसं काय नाही. हा, ते तर होणारच. दोघींचे विचार एकच जुळतात ना आमचे. परसू दादा, एकाच दिवशी आम्ही दोघींना पण हे केलं. मी गाडी आणि तिने घर. तिने घराची पूजा केली, मी गाडीची केली. बघू, तिच्याच बाजूला मी पण एक फ्लॅट घेते, म्हणजे आयुष्यात कधी मैत्री तुटणार नाही. परसू दादा, तिच्याच बाजूला एक फ्लॅट घेते मी. खूप छान हो ना. तिला मी पण तेच म्हणलं, दोघीने एका दिवशी केलं. शनी शनिवारी जाऊन तिच्या बाजूचाच फ्लॅट बुक करते मी पण. सोशल मीडियावर भेटलेल्या मैत्रिणी आयुष्यात कधीच नाही विसरणार, असं होईल. खूप छान. दोघी जवळ आल्या तर काही खरं नाही बाबा. येणारच आम्ही, एकत्र येणारच. तिथे ये खाली, लाईव्ह चालू नसेल तर. का बरं, का बरं भीती वाटायली? आता तर येणारच, मग बाजूलाच येणार. तिथं एकशे एक का दोन आहे ना, मी एकशे पाच घेते. वाट लावून टाका सगळ्यांची. जळू द्या सगळ्यांना, जळू द्या. एका दिवशी गृहप्रवेश करूत आम्ही घराचा. जा, खरंच जाणार आहे परशुदादा मी शनिवारी, खरंच जाणार आहे. शनिवारी मी जाणार आहे खरंच बुकिंग करायला. पहिलंच तर आमच्या दोघीवर भरपूर खाऊ असतंय सगळ्यांचा.
तुम्ही लांब आहात तर लोक एवढे जात. मी तेच म्हणले ना परशु दादा, लोकांचा तर कोळसाच होईल. होऊ द्या, आम्हाला भारी वाटेल. तेच ना, कोळसा कोळसाच करूच सगळ्यांचा. खाऊ नको बाळा, जेवण द्यायला आम्ही आता सांगायले तुला. आ बाळ जेवण बनवती मम्मा. Like done. चला जातो आंघोळ. आयो, तुझा भाचा शाळेतून आला, तू अजून आंघोळच करते.
ऐकतो पण पण थोडस खातो मम्मा.
बाय कोमल ताई, बाय सिसी. <laughs> मला माहित आहे ती वरती आहे.
मी तुझं ऐकतो मम्मा, मी तुझं ऐकतो पण थोडसच खातो. एकच.
बरं खाय, हा खाय खाय. सिसी मला माहित आहे ती हाय वरती, म्हणून तर म्हणलं ना ये परशु दादा हाय. <laughs> भेटू भेटू परशु दादा.
मला शाळेतून मला काय मिळालं अं, सांगा, अं, दाखवू का?
अरे बापरे, हे काय रे?
हे घ्यायचं.
हो. Bye bye, thank you Parshu दादा, आल्याबद्दल धन्यवाद. किती मस्त वाटलं माहिती आहे तू आलास तर. तो जुनून सा कुछ पागलपन भी, पागल से तिथं जरा मी झालं का नागपंचमीच हलवा आणि पापडे? नाही, काय नाही, मस्त बटाट्याची भाजी गेली. Like done, thank you Satyapal दादा. सात वाजता माझी एवढी गडबड असती ना, खरंच मला येणं होत नाही लाईव्हला. थोडीशी लेट असेल तर दहा साडे दहा तर पूर्ण लाईव्ह मी थांबले असते. लाईक केलं, thank you. कारण तुम्ही मला खूप सपोर्ट केलेला आहे, मला कसं तरी वाटतं. तर त्या टायमाला कशी मी बाहेर असते ना, आठ वाजता येते मी घरी.
तुझको चुनूं कुछ. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. C C C C. तुझको चुनूं कुछ मच गई है पागल सी ख्वाहिशें खुशियों की वजह. काल केली ज्यांची गुलामी तेच करती आता सलामी. चमत्कार है. नरड्यात जाईल बेटा ते, फफा करू नको जास्त. पकोडे नाही केले का? नाही, नागपंचमी नाही बनवत मी. सण कोणताच नाही सत्यपाल दादा. काल परवा दिवशीच केली होती पुरी भाजी शुक्रवारी. त्यामुळे पाऊस येते का नको, माझे कपडे बाहेर येतात. खायचे फक्त. खायचे. अरे, माझ्या आत्याचा फोन यायलाय मला. हॅलो काकू, कसे आहेत तुम्ही? मी मस्त आहे कृष्णा, तू कसा आहेस? आणि स्वागत आहे तुझं लाईव्ह वरती. झालं का जेवण वगैरे?